बॉडी लँग्वेज बघा, याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. याच्या हातामध्ये पिस्टन आहे. याला गुंड म्हणून याची प्रवृत्ती साबूत करायची आहे. कांचन दादा नावाच्या टोपण नावानं हा वावरतो. याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. आपल्या जातीच्या प्रतिष्ठेपायी या आरोपीनं 18 वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे. ITI मध्ये शिकणारा मुलगा, आणि सांगितलं जात आहे प्रेम प्रकरणातून जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या ITI मध्ये शिकणाऱ्या, काबाड कष्ट करणाऱ्या, त्याचे आई वडील इथं बसलेले आहेत, या आई वडील आणि भावालाही या माणसानं मारहाण केलेली आहे. आम्ही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना, ओबीसीचा आंदोलक म्हणून काम करत असताना गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या लोकांनी आमच्यावर जातीवादी म्हणून शिक्का मारला. आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्या, त्याच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालं. झालं पाहिजे, आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्यामध्ये दुमत असायचं कारण नाही. पण हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये उच्च जातीने खालच्या जातीच्या लोकांना आजपर्यंत कशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे लातूर जिल्ह्यातल्या टाकळी गावातलं हे उदाहरण आहे. आता माझा सवाल आहे या महाराष्ट्रामधल्या प्रमुख नेत्यांना की या माऊली सोटला न्याय मिळणार का? या महाराष्ट्रातल्या सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने सिलेक्टिव्ह प्रोग्राम एखाद्या माणसाचा राजकीय मोठ्या व्यक्तीचा बळी घेण्यासाठी इथं प्रोग्राम राबवले जातात, मग पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर मधल्या गिरी गोसावी समाजातल्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली, पण मीडिया असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा आमदार खासदार असतील किंवा शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात बीड जिल्ह्यामधल्या दादागिरीविषयी, असेल बीड जिल्ह्यामध्ये दादागिरी, पण या लातूरमधल्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये कोण पत्र लिहिणार? तुम्ही मला म्हणाल जातीयवादातून तुम्ही बोलताय का? आम्ही आरोपीची जात शोधत नाही, पण तुम्ही खालच्या जातीच्या मुलानं अशा पद्धतीनं खालच्या जातीतल्या मुलाचा, खालच्या जातीतल्या लोकांचा तुम्ही अशा पद्धतीनं बळी घेणार आहात का? हा प्रश्न या महाराष्ट्राला आम्ही विचारत आहोत. आणि माऊली उमाकांत सोट या 18 वर्षाच्या धनगर समाजाचं पोरगं मारलं गेलंय, त्याला न्याय मिळणार का? हा सवाल आमचा इथल्या व्यवस्थेसमोर आहे.
यामधले किती आरोपी आहेत? यामध्ये तक्रारीमध्ये आपण जे दिलेले आहेत, किती आरोपी अटक आहेत आणि आणखी किती फरार आहेत?
10 ते 15 आरोपी या गुन्ह्यामध्ये सामील आहेत. त्यामध्ये किती आरोपी अटक झाले? 6 आरोपींना अटक झालेली आहे. अजून आरोपी अटक होणे बाकी आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून ऑनर किलिंग, साध्या भाषेत सांगायचं म्हणलं तर सैराट चित्रपटात जी घटना घडली तशीच घटना या टाकळी गावामध्ये लातूर शहराजवळ घडलेली आहे. एक धनगर समाजाचं पोरग मारलेलं आहे. मी यासाठी जातीचा उल्लेख करतोय की जात प्रतिष्ठेपायी हे पोरग मारलंय. आर्थिक देवाणघेवाणीतून किंवा इतर गुन्ह्यामधून जर काही गोष्टी झाल्या असत्या तर मी जातीचं नाव घेतलं नसतं, पण खालच्या जातीच्या पोराला, खालच्या जातीच्या लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का? प्रश्न उपस्थित मी हा करत आहे की जे जे म्हणून स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजून घेतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या पिस्टल विषयी, या गुन्हेगाराविषयी या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला जाणार आहे का?
किती गुन्हे दाखल आहेत यावर?
या व्यक्तीवरती याच्या अगोदर याची बॅक हिस्ट्री काढावी. या आरोपीवरती अनेक गुन्हे दाखल आहेत. खुनाचा गुन्हा सुद्धा या व्यक्तीवरती दाखल आहे. याच्या घरामध्ये हत्यार आहेत असं बोललं जातं दबक्या आवाजात, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसांनी खालच्या जातीतल्या माणसाचा खून केलेला आहे, एका तरुण मुलाचा खून केलेला आहे. काबाड कष्ट करणाऱ्या आई बापाचा एक 18 वर्षाचा मुलगा आणि मुलीचं वय 20 वर्षे आहे, 2 वर्षाने मुलगी मोठी आहे. या मुलाच्या आई वडिलांना, भावानं, भावकीतल्या माणसांनी या मुलीच्या आई वडिलाला त्यांच्या घरामध्ये जाऊन या मुली संदर्भात कल्पना दिलेली होती, ही तुमची मुलगी, या मुलीला तुम्ही समजावून सांगा. ही भूमिका या मुलाच्या आई वडिलांनी वेळोवेळी घेतलेली असून सुद्धा या मुलाची हत्या करण्यात आली.
गुन्हे दाखल झालेले आहेत, अजून काय मागणी करणार आहे?
तर बघा, गुन्हे तर दाखल झालेलेच आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे, नाहीतर साक्षीदारांना फोडण्याचाही प्रयत्न यांच्याकडून होऊ शकतो. परत हे या माऊली सोट, त्यांचं कुटुंबीय, त्यांची भावकी त्या गावामध्ये राहते, या लोकांना संरक्षण भेटलं पाहिजे, त्यांच्यावरती दहशत आहे आणि या खुनाची फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालली पाहिजे आणि आरोपीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होईपर्यंत कोर्ट सुनावेल ती शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे, फाशीची होईल, पण त्याला 2 महिने तो यातना भोगत होता. तुम्ही आत्ताच का त्याचा प्राण गेल्यानंतर आला?
कारण वेदना भोगत असताना इथली प्रक्रिया चालू होती.
त्यावेळेस तुम्ही का आला नाही त्याला?
त्यावेळी जर ही प्रकरण आम्हाला कळलं असतं, या लोकांनी जर सोशल मीडियातून आता डेथ झाल्यानंतर सोशल मीडियामधून, मी राहतो सांगली जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती, या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडतात की सोशल मीडियामधून या घटनेचं गांभीर्य पाहून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. जर आम्हाला हीच गोष्ट त्याच वेळी कळली असती तर त्यावेळी आम्ही इथं आलो असतो. यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगायचं कारण नाही.
म्हणजे डेट झाल्यानंतर तुम्हाला कळलं?
कळलं. त्याच्या अगोदर सोशल मीडियामध्ये ही बातमी नव्हती. मुलाचे आई वडील 2 एकर जमीन विकून 20 ते 25 लाख रुपये खर्च त्या मुलाला त्या प्रक्रियेमधून बाहेर काढण्यासाठी त्यांनी 20 ते 25 लाख रुपये खर्च केलेले आहेत. आई वडील अशिक्षित आहेत. आई वडिलांना जर याचं भांडवल करायचं असतं, या लोकांना राजकारण करायचं असतं, या लोकांना जातीय मोर्चे काढायचे असते, कुणाला तरी टार्गेट करायचं असतं तर त्याही गोष्टी झाल्या असत्या. पण गरीबाच्या हत्येला, खालच्या जातीच्या लोकांना त्यांच्या मृत्यूला किंवा त्यांच्या माणसांना किंमत नाही का?
माझा असा अजून एक प्रश्न आहे, तुमच्याच समाजाचा त्या ठिकाणी सरपंच होते, तुमच्या शेजारी बसलेले जे कार्यकर्ते आहेत गोळेकर, त्यांनी म्हणते तुम्ही गावात येऊ नका, जातीय तेढ निर्माण करू नका.
मला वाटतं या विषयाला डायव्हर्ट करता या विषयासंदर्भात बोला. माझं म्हणणं असं आहे की या आरोपीला लवकरात लवकर या आरोपी आणि त्यांच्या सह आरोपींना सगळ्यांना अटक करण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा विषय चालवण्यात यावा.
हा जो तुम्ही आरोपी सांगताय तो अटक झालेला आहे का?
अटक झालेला आहे. हा आरोपी अटक झालेला आहे, पण याची बॅक हिस्ट्री पण तपासावी आणि सामूहिक गुन्हा असल्यामुळे मोकाखाली कारवाई करता येते का? मोकाचा गुन्हा यांच्यावरती दाखल करावा, ही आमची मागणी आहे. कारण सामूहिक 10-15 लोकांनी मारहाण केलेली, 10-15 लोकांनी हा बळी घेतलेला आहे.
ओके सर, मुलीला दोन वेळेस समज देऊन 2 दिवस बाबा गावची इज्जत आहे, एखाद्या गावातली इज्जत जाऊ नये म्हणून त्या आई वडिलांनी चुलत्यांनी या मुलीला घरी नेऊन सोडलं तरी एवढ्या क्रूरतेपर्यंत पोहोचलेली आहे.
आपलं पार्टी
तुमची मानसिकता नेमकी काय राहणार?
हो, तेच त्या संदर्भात मी प्रश्न विचारतो.
आपलं काँग्रेस आहे सर, एक बाईट करूया.
हा.
चला चला.